सगळ्यांना कल्पना आहे की राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आय आणि अजितदादांची राष्ट्रवादी अशी आज संपूर्ण राज्यामध्ये आहे असे एकंदरीत परिस्थिती असताना सुद्धा रायगडमधील असणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या ठिकाणी अपक्ष उमेदवार उभा केलेला होता या गोष्टीची सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे त्यावेळेससुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तर आम्ही राष्ट्रवादीने कोणत्या उमेदवार त्या ठिकाणी उभा केला नव्हता परंतु अपक्ष उमेदवार हा राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या जिल्ह्याच्या सुनील तटकरेंच्या आशीर्वादानेच त्या ठिकाणी उभा राहिलेला होता आज आजही सुद्धा त्यांनी ही परिस्थिती जी काय आज या ठिकाणी नव्याने उभी केलेली आहे हे कुटीरनीतीचे डाव फक्त सुनील तटकरे राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये खेळत असतात त्यांना सगळ्यांना पायाखाली घ्यायचं असतं आणि म्हणून त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी राष्ट्रवादीचा निभाव शिवसेनेसमोर त्या ठिकाणी लागणार नाही शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आयची या ठिकाणी पारंपरिक युती या ठिकाणी आहे आणि म्हणून त्यांनी कुटीरनीतीचा डाव त्या ठिकाणी आखत राष्ट्रवादीनी त्या ठिकाणी उवाटाचा असणाऱ्या ठाकरे गटाला त्या ठिकाणी बरोबर घेऊन त्या ठिकाणी युती केलेली आहे आणि ही युती केलेली असतानासुद्धा आज मी सुनील तटकरेंची त्या था ठिकाणी स्टेटमेंट त्या ठिकाणी ऐकली की आम्ही कोणत्याही प्रकारची युती त्या था ठिकाणी ठाकरे गटाबरोबर केलेली नाही म्हणजे जाहीरपणे या ठिकाणी रेडिशन ब्ल्यू हॉटेलमध्ये हे सगळे एकत्र आले आपण मीडियावालेसुद्धा आपण सगळे समोर होतात आणि ही युती जाहीरपणे त्या ठिकाणी केली असतानासुद्धा फक्त आपण महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना भुलभुलैया करण्याचं काम सुनील तटकरे त्या ठिकाणी करत आहेत सुनील तटकरेंना जाणीवपूर्वक या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी करायचं आहे सत्तेमध्ये त्यांना राहायचं आहे आणि सत्तेमध्ये राहून सत्तेचा सत्ते मलिंदा त्या ते ठिकाणी त्यांना खायचा असतो आणि मग मात्र सत्तेशी त्या ठिकाणी महायुतीशी प्रामाणिकपणे न राहता पुन्हा एकदा त्यांनी जे विधानसभेला केलं तेच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे करायला लागलेले आहेत आणि म्हणून भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आय युती आम्ही अभेद्यपणे त्यांच्याशी लढण्यासाठी आम्ही सज्ज आहोत अरे मूर्ख आहेत ते सगळे राष्ट्रवादीवाल्याचे जे काही प्रवक्ते आहेत ना त्यांना बेस त्यांच्याकडे राहिलेलं नाही आहे त्यांना म्हणा जाहीरपणे सुनील तटकरेंना तुमच्या प समोर आणा आणि त्यांनी सांगावं का राष्ट्रवादीचं एक जरी मत आम्हाला पडलेलं असेल त्या ठिकाणी तरी आम्ही आमच्या पदाचा राजीनामा देऊ राष्ट्रवादीचं मत ना मत त्या ठिकाणी अपक्ष असणाऱ्या उमेदवाराला त्यांनी राष्ट्रवादीच्या दिलेलं आहे त्यामुळे राष्ट्रवादीचा याच्याशी काही संबंध नाही राष्ट्रवादी सोडून भारतीय जनता पार्टी आर पी आय शिवसेना या सगळ्या लोकांनी मला जर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे त्यामुळे राष्ट्रवादीचा काही संबंध या ठिकाणी नाही आहे हे जे काही निर्णय आहेत ते वरिष्ठ लेवलला तिन्ही नेते राष्ट्रवाद शिवसेनेचे असतील भारतीय जनता पार्टीचे असतील आणि राष्ट्रवादीच्या असतील ते एकत्रपणे त्या ठिकाणी घेतील जिल्ह्याच्या आता निवडणुका लागल्यानंतर आचारसंहिता सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशी आर पी आयशी चर्चा करण्याचं काम राष्ट्रवादीशी भरतशेठ आमचे गोगावले एकत्र पण त्या ठिकाणी करत आहेत परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ही सगळी परिस्थिती असतानासुद्धा सुनील तटकरे किती काही प्रयत्न केला तरी ते कुत्र्याची शेपूट आहे आणि ती वाकडीच असणार त्यामुळे ते काही सरळ राहणार नाही त्यामुळं किती आम्ही जरी ते प्रामाणिकपण त्या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी प्रयत्न केला तरी बेमानी ज्यांच्या रक्तात आहे ते बेमानीच करणार त्यामुळे त्यांच्यावर काय आम्ही बोलणार नाही नाही आता वरिष्ठ नेत्यांचं जिल्ह्याचे नेतृत्व त्या ठिकाणी ठरवतील आणि त्या पद्धतीने त्यांना निरोप देण्याचं काम त्या ठिकाणी वरिष्ठ लेवलला केलं जाईल परंतु त्यांनी तर आता चूल वेगळी मांडलेलीच आहे त्यामुळं त्यांना बोलवण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी येत नाही कर्जत नगरपालिका असेल खोपोली असेल माथेरान असेल या तिन्ही नगरपालिकेवर त्या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी आर पी आय शिवसेना असे पारंपरिक असणारी आमची महायुती या ठिकाणी आहे आणि आम्ही युतीतनाच एकत्रपणे या निवडणुका लढणार आहोत राष्ट्रवादीने ज्या पद्धतीचं कृत्य आतापर्यंत विधानसभेपासून लोकसभेच्या निवडणुका असतील विधानसभेच्या निवडणुका असतील या मतदारसंघामध्ये बेमानी करण्याचं काम राष्ट्रवादींनी केलेलं आहे आणि आत्तापर्यंत करत आहेत त्यामुळे त्यांना बरोबर घेण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी येणार नाहीत परंतु राष्ट्रवादीला आम्ही त्या ठिकाणी बरोबर घेणारसुद्धा नाही आहोत कारण त्यांची असणारी दलबदरी होती ती त्यांनाच त्या ठिकाणी लखलाभ हो आम्ही प्रामाणिकपणे घेऊन आम्ही हिंदुत्वाच्या विचाराची संघटना बरोबर घेऊन धर्म आम्ही त्या ठिकाणी आहोत आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री